परवा दिवशी वाढदिवस झाला.
अ, बार्शी नगर परिषदेच्या वतीनं अ, राष्ट्रमाता जिजाऊ नगर येथे अ, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अ, इथं लाभार्थ्यांना जे आज इथं अ, आपले अ, बार्शीचे अ, लाडके नेतृत्व आमदार साहेब यांच्या हस्ते, तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्या हस्ते आणि मंचावर उपस्थित सर्व अ, जे काही पदाधिकारी आहेत तर त्यांच्या माध्यमातून आज सर्व अ, आवास योजनेअंतर्गत जे काही उमेदवार आहेत तर त्यांना इथं आज अलॉटमेंट लेटर इथं देण्यात आलेले आहेत. वास्तविक पाहता अ, आता आम्ही सुद्धा बार्शीमध्ये हे अ, जन्मस्थान बार्शीच आहे आणि इथं लहानपणापासून आम्ही बघतोय की आदरणीय भाऊंचं काम इथं अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे आणि बार्शी तालुक्याच्या जो काही सर्वांगीण विकास आहे तो आम्ही लहानपणापासून इथं बघत आलेलो आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे आणि चांगला महत्त्वाचा भाग म्हणजे आज त्यांनी जे अ, नगरपालिकेच्या वतीनं हा एक आवास योजनेचा मोठा प्रकल्प जो हाती घेतलेला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्याची राबवणूक केलेली आहे. आणि एक सर्वसामान्यांना, आता भाऊंनी सांगितलं की सर्वसामान्यांना एक हक्काचं घर अ, ही जी जी काय संकल्पना आहे ती संकल्पना पंतप्रधान अ, यांच्या माध्यमातून, अ, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आपल्याला इथं चांगल्या पद्धतीनं एक मिळालेली आहे. आता माझी भावना एक माझ्या मनातली एक खंत सांगतो की माझ्या मनातली म्हणण्यापेक्षा एक सर्व अ, नागरिकांच्या मनातली एक खंत आहे की अ, आता पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अ, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून जे काही अ, अडीच लाख रुपयाचं जे अनुदान आहे ते तर ऑलरेडी सगळ्यांना भेटलेलं आहे. परंतु बऱ्याच जणांची अशी मनामध्ये थोडीशी खंत आहे की अ, राज्य शासनाकडून जे काही दोन लाख रुपयाचा जो काही बांधकाम कामगारासाठी जो निधी आहे, अ, कारण बऱ्याच जणांनी हा निधी येतो म्हणून घरं बुक केली होती, आम्ही सुद्धा केली होती आणि मग मध्यंतरी काही थोडासा आता प्रशासकीय थोडासा काही अ, अडथळा आहे याच्यामुळं तो कार्यक्रम थोडासा इथं मध्ये स्टॉप झाला. आता आत्ताच भाऊनी सांगितलं की अ, त्यांनी सुद्धा हा प्रश्न इथं अ, निकाली काढतील आणि अ, मला पूर्णपणे खात्री आहे की हा सुद्धा मा- हा प्रश्न त्यांनी मार्गी लावावा आणि चांगल्या पद्धतीचं काम आहे. आणि इथून पुढं आम्हाला आम्ही सुद्धा अ, माननीय आमदार अ, भाऊंना सुद्धा चांगला प्रत्येक बार्शी तालुक्याच्या वतीनं चांगला सपोर्ट राहणार आहे. आज सुद्धा ते अ, पाठीमागे आमदार होते, आज सुद्धा आमच्या वतीनं ते आमदारच आहेत आणि उद्या सुद्धा आमदारच राहणार. त्याच्याबद्दल ही अ, शंका नाही. आणि अ, आज जे काही अलॉटमेंट लेटर दिलेलं आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचं इथं अ, अभिनंदन, आभार मानतो. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला सदनिका भेटली आत्ता इथनं नगरपालिकेत, तर तुम्हाला ते बुकिंग केल्यापासून तुम्ही बा- बांधकाम बघायला येत असाल, तुम्हाला हे बांधकाम कसं वाटलं आणि क्वालिटी कशी वाटली?
हां, नाही, चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे आणि भूकंपरोधक विरोधीचं जे काय स्ट्रक्चर त्यांनी वापरलेलं आहे अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. आता सर्वसामान्य आता आपण जे काही अ, आपण वैयक्तिक जे घरं बांधतो तर त्याच्यामध्ये आपण सुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीचं क्वालिटीचं मटेरियल आपण वापरू शकत नाही. आता मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे इथं, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीचं कॉन्क्रीट आहे, स्टील डिझाईन चांगली आहे, बाकी सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत आणि मला वाटत नाही की याच्यामध्ये असं कुठल्या गोष्टीची कमतरता राहिलेली आहे. त्याच्यामुळं.
शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादा. आणि त्यातून सर्वात म्हणजे मी पहिल्यांदा राजाभाऊंचे राजाभाऊ आमदार यांचे अभिनंदन करते, कारण का माझ्यासारख्या मी परगावची असताना मला राहायला घर नाही आणि मला इतकं सुंदरतेने इथं घर मिळतंय, त्याबद्दल माझा तर आनंद गगनात मावत नाही. आणि तसं म्हटलं तर इथं येथील प्रकल्पातील सर्व कर्मचारी व सर्वांनी प्रत्येक वेळेला सहकार्य करून प्रत्येक कुठलंही कागदपत्र सांगितलं सांगितलं एक तास दोन तास लेट होताना बँकेतून फोन आल्यानंतर त्यांनी लगबगीनं आमच्यासाठी त्यांची धावपळ बघून आम्हाला पण आनंद होतो की इथं प्रकल्पातील इतक्या आनंदात काम करतात, तर आपण पण का सर्वांना आणखीन सर्वांना सांगू की प्रकल्प राजूभाऊ चांगलं करतात आणि त्या प्रकल्पामध्ये सर्वांनी घर घ्यावं आणि सर्वांना छत मिळावं. मी राहिल्यापासून प्रत्येक एरियामध्ये भाडं भरत आले, पण आता बघितल्यानंतर मला वाटतंय मला भाऊनी घर दिले, मला भाऊनी घर दिले, मला तर भाऊ नाही आहेत पण माझे भाऊ हे ज्यांना भाऊ नसतात ना त्यांचे भाऊ राजाभाऊ राऊत असतात, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि यात ही राबवलेली योजना इतकी मनातून हे झाले. सुरुवातीला आम्ही एक वेळेला माझा मुलगा रिक्षातून आम्ही जात होतो, इथं इतकं मोठं उकरट्याचं होतं आणि दाखवायला आणल्यानंतर मुलांना म्हटलं, आई भाऊनी इथं जिजाऊ नगरमध्ये योजना काढल्या नगरपालिकेची, तर आपण बघायला जाऊया. मी म्हटलं चल आपण जाऊया बघायला. बघितल्यानंतर आम्ही आलो तर आनंद वाटला. सर्व प्रकल्पातील काम करणारे त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं की हे करा, इथं बघा. आणि इथं आल्यानंतर लहान मूलसुद्धा ते काम करतात, तिथं काम चालू आहे म्हणून इतकी दखल घेतात की लहान मूलसुद्धा तिकडं जाऊ नये किंवा त्याच्या अंगावरती का तर पडेल, लागेल, सवरेल, इथंपासून ते दक्षता घेतात. आणि विशेष म्हणजे बार्शीचे आमदार आहेत, सगळ्या देशातून राजाभाऊचं नाव सगळीकडे जातं. मी काय जास्त मोठी कार्यकर्ते नाही, पण माझ्या जी मनात वाटलं की माझ्यासारखी परगावान येऊन मी इथं तीस वर्ष झाले बार्शीमध्ये राहते. मी कॅन्सर हॉस्पिटलला काम करत होते सुरुवातीला, मी तीस वर्ष झाले इथं राहते, पण मला घर मिळालं नाही.
आणि घर म्हणजे कसं, मला चार मुलं, चार मुलांचं शिक्षण, त्यांचं लग्न, त्यांचं हे, आता जागेचे भाव इतके वाढलेले आहेत, दहा लाख पंधरा लाख गुंठा जर घेतला तरी त्याला वीस लाख रुपये, त्याला बांधकाम आला, त्याला पाणी आलं, त्याला सर्व हे आलं. तर न काय करता आपलं न कष्ट जाता भाऊंच्या कष्टामुळं आपल्याला जर एवढं चांगलं योजनेतून घर जर मिळत असेल तर इतकं आनंदाची गोष्ट कुणालाच नसेल. आज महाशिवरात्रीमुळे वाटतं की उपवास धरल्या, पण मला वाटतं मी भाऊंच्या नावाने उपवास धरलाय का काय, उपवास सोडायला सुद्धा मी या घरात येईन असं मला अपेक्षा आहे. आणि भाऊनी ही योजना जी राबवली त्याबद्दल नगरपालिकेचे शिवसाहेब, सर्व मान्यवरांचे व सर्व कर्मचाऱ्यांचे व सर्व पत्रकार बांधवांचे, सर्व प्रकल्पातील आपण योजनेतले असतात त्यांचे सर्वांचे आभार मानते. आणि माझे दोन शब्द.